थोडं आपण चमच्यानं किंवा मशीन आपण जे येतं ते फेटायचं त्यांना आपण फेटून घेऊ शकतो.
राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपल्याला जो टाकळा किंवा टायकुळा, जी आपण टायकुळ्याची भाजी खाल्ली होती, जी आरोग्यासाठी अगदी गुणकारी आहे, तर अशा त्या टाक आपण जो टाकळा किंवा टाका टाकळा आहे किंवा टायकुळा, त्याच्या शेंगांची आपण कॉफी करणार आहे आणि त्याचे उपयोग काय आहेत, नेमके शेंगांचा ब आरोग्यासाठी काय उपयोग होतो, त्यानंतर तो कशा पद्धतीने याची कॉफी करायची आहे. तर आपण आता ह्या शेंगा काढायला लागलो आहे आणि ह्या अशा शेंगा आपण काढून याच्यातल्या ज्या बिया आहेत याच्यापासून आपण काय करणार आहे, कॉफी करणार आहे. तर हा कॉफी कशा पद्धतीने ही करायची आहे हा संपूर्ण आपण आता ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढं आता आपण पाहत राहायचं आहे की आपण हे आता कॉफी आपण ह्या शेंगा काढून घेऊन त्या जाऊन त्याला कशा पद्धतीने त्याची रेसिपी आहे ही रेसिपी आपण संपूर्ण पाहायची आहे. चला तर आपण आता काय करू, शेंगा काढून घेऊया.
हे आपण आता हे बघा, हे आपण आता काय केलंय, शेंगा काढून आणलेले आहेत. ह्या शेंगा आपल्याला आता काय करायचे आहेत, अशा त्याच्यातले सगळे गर आतले जे काय दाणे आहेत ना, आपल्याला जी कॉफी करायची आहे ते काढून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं. तर आपल्याला हे जे याचे पूर्ण दाणे सगळे काढून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला याची कॉफी करायची. पण याचे आयुर्वेदिक काय उपयोग आहेत हे आपण पहिले बघू. तर याचं टाकळ्याचं जे त्याला आपण टाकळा किंवा टायकुळा म्हणतो, तर याला संस्कृतमध्ये चक्रमर्द म्हणतात आणि टाकळा या वनस्पतीचं शास्त्रीय नाव आहे कॅशिया टोरा. तर याला शास्त्रीय नाव कॅशिया टोरा आहे. आणि याचा जो काय जे आपली टाकळ्याची जी भाजी आपण करतो ती वातनाशक म्हणून पौष्टिक असते आणि वातनाशक असते. त्यानंतर प्रसूतीनंतर ज्या स्त्रिया आहेत म्हणजे प्रसूती झालेल्या अशा स्त्रियांना टाकळ्याची भाजी काय करतात, खायला देतात टाकळ्याची भाजी. तर अशा पद्धतीने याचे आयुर्वेदिक खूप चांगले उपचार आहे म्हणजे उपयोग होतात. तर अशा या भाजी आपण याची भाजी खाल्लेली आहे तर याची कॉफी पण आरोग्यासाठी आरोग्यदायी असते. तर याची आपण आता कॉफी बनवायची आहे. याच्यातल्या बिया पण अशा काढून घ्यायच्या आहेत याला असं हे करून, आणि आपण याच्या बिया पहिला काय करू, काढून घेऊ. तर आपण आता काय केलंय, हा सगळा वरचा जो काय टलपर आहे ती वरच्या शेंगांचे जे वरचं जे कवर आहे ते काढून टाकले आणि आपल्याला अशा पद्धतीनं त्याचे दाणे मिळालेले आहेत, बीन्स मिळाले. आता या बीन्स आपण काय करायचं, याला कशा पद्धतीने करायचं आहे पाहू. चला आपण आता याची मस्त छान आयुर्वेदिक कॉफी बनवू. चला तर मग आपण आता काय करू, गॅस चालू करून घेऊ आणि ह्या ज्या बीन्स आहेत म्हणजे हे जे आपल्या जे टाकळाचा जो बी आहे ह्या बियाला आपल्याला भाजून घ्यायला लागेल पहिला. अगदी भाजून घेतल्यानंतर मग आपण त्याला बारीक करायचं आहे. तर याला आपण काय करायचं, भाजून घ्यायचं.
आणि भाजून जसं आपण कॉफीच्या बिया आपण भाजतो तसंच ह्या बिया आपल्याला भाजायला लागतील. भाजून घेऊ चला आपण याला. बऱ्यापैकी हे भाजून झाले, गॅस बंद करू. अगदी थोडा काळपट काळपटायला असा कलर आलेला आहे आणि आता भाजलेला आहे. आता भाजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ग्राइंड करायचं, म्हणजे ग्राइंडर करून पावडर करायची याची coffee पावडर. चला आपण आता ग्राइंडरला लावून घेऊ. आपण आता काय करू, ग्राइंडिंगच्या ह्याच्यात भांड्यात लावून ग्राइंडिंग करून घेऊया. मस्त याचा coffee सारखा वास यायला लागलाय आणि गरम लावल्यामुळे काय होतं, त्याची पावडर होण्यासाठी मदत होते. अगदी बारीक पावडर झालेली आहे. हे बघा, coffee तयार झालेली आहे आपली. आता याची coffee आपण तयार करायची आहे. गरम पावडर याची असल्यामुळे थोडं भांडं गरम झालंय. आपण गरम गरम बीन्स काढलेत आणि त्याच्यात टाकलेत. तर आपली कॉफीची पावडर तयार झालेली आहे. आता याला आपण काय करायचं पाहिजे तर थोडं चाळून घ्यायचं. थोडे थोडे जर काय आतमध्ये बीन्स राहिले असतील किंवा दाणे राहिले असतील तर ते निघून जातील. आपण याला काय करू, थोडं चाळून घेऊया. तर आता हे अगदी बारीक ग्राइंडिंग आपण करून याला हे करून घेतले, चाळून घेतले. तर आता काय करायचं आहे, आपल्या गरजेनुसार आपण काय करायचं, coffee याच्यातली घ्यायची आहे. आपण दोन चमचे घेतले. पिठी साखर बारीक करून घ्यायची, ती पण आपल्याला गरजेनुसार आपण घ्यायची आहे. तर आपण एक दोन चमचे आपण काय घेतले, म्हणजे गरजेनुसार आपण जशी coffee करणार आहे त्या हिशोबाने आपल्याला जेवढं पाहिजे त्या हिशोबाने घ्यायचं. आणि आपण काय करायचं आता समान पाणी घालून घ्यायचं समान हिशात आणि याला फेटून घ्यायचं. फेटून याला असं फेटून घ्यायचं आहे. अगदी हे आता डीप काय होतं, डीप मिक्स व्हायला पाहिजे. खडीसाखर, पाणी आणि coffee. coffee म्हणजे आपली जी टाकायची आपण जी coffee केली ती ती डीप व्हायला पाहिजे. त्याला आपण पूर्ण असं फेटून घेतल्यानंतर काय करायचं, थोडं आपण चमच्यानं किंवा मशीन आपण जे येतं ते फेटायचं त्यांना आपण फेटून घेऊ शकतो. तर आपण आता हे जे मिश्रण केलेलं आहे हे मिश्रण आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. तर याला फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे आपल्याला ह्याला वारंवार वापरता येतं. आपण जर फ्रीजमध्ये याला ठेवलं तर हे टिकून राहतं. तर अशा पद्धतीने आपल्याला जर एकाच वेळी करायचं असेल एक पाच सहा जणांच्यासाठी तर आपण करू शकतो. जसं Cappuccino coffee करतो आपण तशाच पद्धतीने याला आपण फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा वापरू शकतो. याच्यात आपण खडी साखर घातलेली आहे, पाणी प्रमाणात घालून ही कॉफीचं जी पावडर आहे ती समप्रमाणात घालून याला फेटून घेतले. तर आता आपल्याला जे गरजेनुसार आहे, आपण आता याच्यात दूध घेतले. कोल्ड coffee करायची असेल तर आपण त्याला थंड दूध घेऊ शकतो किंवा हॉट coffee करायची असेल तर आपण त्याला गरम दूध घेऊ शकतो. तर आपण हॉट coffee करायला लागलोय. तर अशा पद्धतीने आपल्याला जेवढं coffee आतमध्ये गरजेची आहे तेवढी आपण काय करायची, आपल्याला थोडी मला डीप पाहिजे आहे तर अगदी आयुर्वेदिक आहे ही, तर आपण त्या पद्धतीने त्याला टाकून घ्यायचं आहे आतमध्ये. आणि आपण याला काय करायचं, हलवायचं आहे.
तर साखर तर आपण याच्यात घातलेली आहे, coffee आहे याच्यात. आता ही आपली coffee काय झाली, तयार झाली coffee, एकदम डीप झाली coffee. हे बघा, तर बघा ही coffee आपली तयार झालेली आहे. आपण आता ह्या कॉफीची काय करू, टेस्ट घेऊ. एक आयुर्वेदिक coffee, ही सह्याद्री पर्वत रांगेतला जो खजाना आहे, जो टाकळा आहे, तर त्या टाकळ्याची आपण काय केलेली आहे, आयुर्वेदिक coffee केलेली आहे. ही coffee बऱ्याच वर्षापासून इंग्रजांनी जी coffee जी आपल्या इकडे आणली, तर तीच coffee आपल्या इकडे अशाच पद्धतीची coffee आपल्या सह्याद्री पर्वत रांगेत पण जी जुनी लोक होते, पूर्वज होते आपले, ते कॉफीचा आस्वाद घ्यायचे. अशी अशी ही आयुर्वेदिक coffee जी सह्याद्री पर्वत रांगेतला आपण एक खजाना घेऊन आलो. आपण आता याची टेस्ट बघायची आहे. अगदी जशी आपली coffee जी Cappuccino coffee किंवा जी आपली coffee सीड असतात तशाच पद्धतीचा याचा स्वाद लागतो, म्हणजे टेस्ट लागते आणि याची चव पण चांगली आहे. प्लस अजूनही महत्वाचं काही, ही आरोग्यदायी आहे. अगदी पित्त वात वगैरे असे याचे गुणधर्म याच्यातून शरीरातून कमी होतात. स्किनसाठी पण चांगली आहे ही coffee. तर अशी coffee जर तुम्हाला आवडली असेल, तुम्ही करत असताना प्रॉपर तुमच्या भागात या टाकळ्याला काय म्हणतात हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, किंवा तुम्ही अशा पद्धतीने coffee करत असाल तर ती coffee तुम्ही सल्ल्यानुसार करा. ज्या बिया आपण घेतो किंवा ज्याचं सिलेक्शन करतो तर हे, हे एखाद्या ज्येष्ठ वयस्कर माणसाच्या सल्ल्यानुसार, अनुभवी माणसाच्या सल्ल्यानुसारच करावं. तर अशा पद्धतीने हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सह्याद्री डिस्कवरीशी, सह्याद्री डिस्कवरी जो ब्लॉग आहे आपला त्याच्याशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.